आणि त्याच्याबरोबर जे काही पक्षाने मला ही जबाबदारी दिली आहे एक गुवाहागर विधानसभा समन्वयक म्हणून तर माझं कर्तव्य असेल की मी शिवसेना शिंदेसाहेबांनी शिवसेना ही कशी वाढवीन कशी त्याची त्याची मानणी लोकांबरोबर करीन लोकांपर्यंत तो, तो, तो आपला पॉझिटिव्ह मेसेज आहे की शिवसेना हे म्हणजे काय आहे हे गड कशासाठी आपण तयार करतो तर हे निरोप देण्यासाठी हे माझं माझं कर्तव्य असेल आता गोवाधरमध्ये सर्वात सर्वप्रथम आता आमचे जेवढे काही तालुका का प्रमुख आहेत किंवा पदाधिकारी आहेत सर्वात पहिलं तर वाढीव आणि बा आपल्याला सेनेची मला पक्ष वाढीव करायचं आहे त्याचा त्याचा सगळ्यात पहिला माझा अजेंडा असेल खूप टाईमपासून सर्वांचे जे काही जुने फॉलोअप आहेत कामं आहेत लोकांनी पाठपुरावा केले आहेत सरकारशी खूप काही विकास कामं रखडली गेलेली आहेत त्याचा एक दुसरा अजेंडा आहे थ आपल्याकडे पर्यटक जे चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे तर पर्यटक आपल्याकडे थोडी सुधारणे इन तर गुगाधराने माझं ते एक लक्ष होतं जे मुख्य लक्षाच्या अगोदर पण लोकांना बोलत होतो की आपल्याला त्यावेळी पाठपुढव आणि काही विधींची मागणी होती ज्याच्या कारण आपण रस्ते सुधारणे रस्ते रस्ते फिरणार त्यापर्यंत लोकांना सोयीसुविधा पुरवणार ह्या सगळ्या गोष्टींसाठी जो काय मला गव्हर्नमेंटकडनं मदत मिळेल त्यासाठी हा पाठपुरावा करणं हे माझं कर्तव्य आणि त्याच्याबरोबर जे काही पक्षाने मला ही जबाबदारी दिली आहे एक गुवाहागर विधानसभा समन्वयक म्हणून तर माझं कर्तव्य असेल की मी शिवसेना शिंदेसाहेबांची शिवसेना ही कशी वाढवीन कशी त्याची त्याची मागणी लोकांबरोबर करीन लोकांपर्यंत जो आमचा पॉझिटिव्ह मेसेज आहे की शिवसेना हे म्हणजे काय आहे हे गड कशासाठी आपण तयार करतो हे निरोप देण्यासाठी हे माझं माझं कर्तव्य असेल विधानसभेमध्ये काही काळ अगोदर झाली असते असू शकले असते आपण त्याला आत्ता नाही उशीर नाही झाला आहे असं समजून चालू आहे की काही गोष्टी आपल्याला शिकायला मिळाल्या काही गोष्टी अनुभवाने शिकलेल्या खूप महत्त्वाच्या असतात आपण आपल्यावरती कधी एखादी जबाबदारी लादली गेली तर ती चांगली नसते आता अनुभवाने आपण पुढे <पड़े> येऊया माझ्यापेक्षा वरिष्ठ अधिकारी आहेत काही आमचे कार्यकर्ते त्यांचा अनुभव घेऊन जा बसवूया आता आमचे गडबंदी सरकार आहे म्हणजे याच्यामध्ये भाजप पण आमच्याबरोबर आहे तर त्यांचेही कार्यकर्ते त्यांचाही जो पाठबळ मला मिळतोय तर त्या अनुषंगाने मला मला माझा कार्यकाल याच्यामध्ये समकॉन्फिरन्स करायला चांगला मिळतो सर काही कालावधीपूर्वी विधानसभा निवडणुकींचे निकाल लागले आणि शिंदे म्हणजे शिवसेनेच्या ज्या उमेदवाराला जी मतं मिळाली की एकदम म्हणजे विजयाच्या समीप गे सम समीत गेला होता आणि एवढे जे सगळे मतदार आहेत जे तुमच्यावर विश्वास ठेवला होता तर ह्याच्या ह्यांना प्रॉपर हे करण्यासाठी आपण शेड्यूल कसं करणार संपूर्ण मतदारसंघामध्ये काय आपलं आता तुमच्या प्रश्नामध्ये कसं आहे की तीन गोष्टी आहेत तर सर्वात पहिलं जर आमचे जे उमेदवार आहेत ठीक आहे लोकांची लोकांची पसंती होती जो मार्जिन आहे डिफरन्सचा तो थोडा फारसा नव्हता पण ठीक आहे याच्याने आपण काही गोष्टी आपण कुठे कमी पडलो आपण ह्याचा बोध घेऊया आम्ही आम्ही बांधणी करायला आम्ही जर का कुठे कमी पडलो असेल तर आमच्याकडे अजून एक संधी आहे आम्ही त्याच्यासाठी आम्ही पाठबळ करू आम्ही कुठल्याही पद्धतीचा शोक मनवत नाही आहे आम्ही आम्हाला लोकांपर्यंत कधी काम करत आहे ठीक आहे आज आमच्याकडे वगैरे सत्ता नसेल पण तरीसुद्धा त्या पाठिंबाने आम्ही आमचं आम काम करत राहणार शिंदेसाहेबांनी म्हणजे उपमुख्यमंत्री साहेब तर त्यांनी आम्हाला जो काही सहकार्य केलं आहे जो काय आम्हाला पाठबळ दिला आहे आणि आज माझी नियुक्ती केल्यानंतर मला जे त्यांनी जबाबदारी दिल्या आहेत त्या पुरेपूर मला पार पाडायच्या आहेत एवढं फक्त मला दृष्टिकोनात माझ्या दिसतं आणि राहिला प्रश्न कामांचा म्हणजे तुम्ही बोललात की पुढचं काम कशी होणार तर त्याच्यामध्ये आम्ही सरकारकडे काही गोष्टींच्या निवेदन दिले निवेदनावरती ते मान देतील आणि आमचा विकासाचा आम्ही पुढे बोलला पर्यटनाबाबत सांगितलं म्हणजे पर्यटनाबाबत काही योजना वगैरे आहेत माझ्या डोक्यात काही योजना आहेत काही यांच्याशी काही चर्चा करत होतो पण एखादरी मला असं वाटतंय की याच्यावरती जोपर्यंत सगळ्यांचा आढावा येत नाही आणि चर्चा होत नाही तोपर्यंत याच्यावरती आता सुद्धा काही बोलणं आता निवडणूक जरी कम्प्लीट झाली असली तरी पण कास्ट फॅक्टर आणि संघटनेची ताकद म्हणजे कास्ट फॅक्टर जास्त महत्वाचा ठरवतो तर संघटना त्याच्यातून त्या त्याविषयी तुमची तयारी काय असते नाही मी मी ह्या मतदारसंघाला मी कास्ट वाईजमध्ये बघत नाही आहे मी असं बघतो की लोक कुठल्याही कास्टच्या असू दे कुठल्याही रिलीजनच्या असू दे त्यांच्यापर्यंत आपल्या सरकारची ज्या कुठल्या योजना आहेत या कुठल्या त्यांना दिलेल्या प्रावधान आहेत हे त्यांच्यापर्यंत कसे पोचतील ह्याचा आपला पहिला अजेंडा असतो तर त्या दृष्टिकोनाने आम्ही जेव्हा इलेक्शनसाठी आम्ही सगळ्यांकडे आमचे कार्यकर्ते नेलतो सरकार आल्यानंतर आम्ही आमची कामं करू तर, तर कर ता ता थे ता थे मला वाटते त्या विश्वासावरती आम्ही इलेक्शन मॅटल करत होतो ठीक आहे लोकांपर्यंत कदाचित तसा पॉझिटिव्ह मेसेज केला नसेल किंवा जसं तुम्ही बोलताय कास्ट फॅक्टर आहे मला असं वाटते की समन्वयक पद्धतीने लोकांपर्यंत जो मेसेज पोचला पाहिजे होता तो पोचणार नसेल त्याच्या कारण लोकांपर्यंत आमची आमची बात पुसत नाही किंवा लोकांच्या दृष्टिकोन होता आमच्या उमेदवाराने बघण्याचा तिकडे उलटे आम्ही त्यांना असमर्थ राहिलो मी असं सांगतो काय विषय असा आहे की आता समन्वय तुम्ही आहात बरोबर आहे काही महिन्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समिती स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येत नाही येणार पक्षाने असं मला वाटतं हे सगळा पुढचा विचार करून तुमच्यावर जबाबदारी दिली आहे की हे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा शिवसेना म्हणून तुम्ही ताब्यात स्वातंत्र्याला मिळाला तर दृष्टीने तुमची तयारी आणि तुमचं शेड्युलिंग राहणार आहे निश्चितच म्हणजे तुमचं येणं किंवा लोकांची ॲट्रोज होणं या सर्व गोष्टी जसं त्या त्याच अनुषंगाने मी सांगतो की आज जर मला ही जबाबदारी दिली तर पहिला सगळ्यात पहिला माझा अजेंडा असेल पक्ष बांधणं वाढीव करण्याच्या दृष्टिकोनाने जे काय मला करता येईल ते मी करणार त्यानंतर जिल्हा पक्षाची जी काय निवडणुकीची तयारी आहे ते जोपर्यंत माझे प्रमुख माझे कार्यकर्ते प्रमुख पंचायत समिती गट हे सगळे जो पण तुमच्याकडून फीडबॅक घेऊन एखादी आधी रिपोर्ट बनवत नाही माझ्या वरिष्ठांची चर्चा करत नाही मी मी निर्णय घे परिपा विधानसभेचं खूप चांगलं आहे म्हणजे आता नव्हतं तेवढं रिव्होल्युशनरी आपण म्हणतो म्हणजे पॉलिटिकल रिव्होलूशनरी या विधानसभा इलेक्शन त्याचा बेनिफिट घ्यायला पाहिजे त्या दृष्टीने तुमची काय तयारी आहे किंवा करणार तयारी आहे लोकांचा लोकांचा विश्वास जर आपण कमवू शकलो की रेव्होल्युशनरी आपण म्हणजे लोकांमध्ये खूप चर्चेत आलो किंवा लोकांनी एक असं आपल्याला माझं हे बघून हे केलं तर निश्चितच त्याचा त्याचा फायदा आम्हाला पंचायत पंचायत आणि जिल्हा परिषद इलेक्शनला होतील असं मला म्हणायला हरकत नाही